एकदा एका शेतक्याला जाणवले की त्याचे घड्याळ धान्याच्या कोठारात हरवले आहे. जरी ते एक सामान्य घड्याळ होते, तरी त्याचे लेखी त्याला अफाट भावनिक मूल्य होते. बराच वेळ गवतात सर्वत्र शोधल्यावरही त्याला ते सापडेना. मग त्याने कोठाराच्या बाहेर खेळत असलेल्या मुलांच्या गटाला घड्याळ शोधण्यासाठी बोलावले आणि त्याने त्या मुलांना वचन दिले की जो कोण त्याचे घड्याळ शोधून देईल त्याला बक्षीस मिळेल. बक्षीस मिळेल हे ऐकून सगळी मुले कोठारात लगबगीने गेली, गवताच्या चारी बाजूंनी शोधायला लागली. पण त्यांना घड्याळ कुठेही सापडेना. नेमके जेव्हा त्या शेतक्याने घड्याळाचा शोध घेण्याचे थांबवायचे ठरवले, तेव्हा एक मुलगा त्याच्या जवळ जाऊन शेतक्याकडे शोधण्याची एक संधी मागू लागला. शेतकरी त्याच्याकडे बघून विचार करू लागला की बिघडले कुठे? हा मुलगा प्रामाणिक दिसतोय. देऊया त्याला एक संधी. शेतक्याने त्या छोट्या मुलाला घड्याळाचा शोध घेण्यासाठी कोठारात पाठवले. थोड्याच वेळात तो मुलगा हातात घड्याळ घेऊन नाचत नाचतच बाहेर आला. शेतक्याला आनंद झाला आणि आश्चर्यही वाटले. त्याने त्या मुलाला विचारले, जिथे बाकीच्यांना अपयश आले तिथे तुला हे यश कसे काय मिळाले? मुलगा म्हणाला, मी काहीच नाही केलं, पण जमिनीवर शांत बसलो आणि ऐकू लागलो. त्या शांततेत मला घड्याळाची टिकटिक ऐकू आली आणि मी त्या दिशेने शोधू लागलो. तात्पर्य, एक शांत मन त्रासलेल्या मनापेक्षा चांगलं विचार करू शकते. तुमच्या मनाला रोज काही क्षणांसाठी तरी शांतता द्या आणि मग पहा, तुमच्या अपेक्षेप्रमाणे तुमचं मन तीक्ष्णपणाने काम करून तुमचे जीवन कसं सजवते.